तर पहा, हा आपला घास आहे आणि जवळपास एक महिना झाला असन हा घास टाकून. आणि खरं तर 1-1.5 महिना झाला का मग आपल्याला घासाची कापणी करावं लागती. आणि म्हणजे सुरुवातीची कापणी म्हणजे एकदम व्यवस्थितच करावं लागती, कारण एकदम बारीक नाजूक घास असतो सुरुवातीचा, एकदम हिरवागार आहे असा मस्त. आणि त्यानंतर हे बघा, घराच्या पाठीमागं आपलं लिंबुनीचं झाड आहे. आणि अगोदर म्हणजे त्याला फळं येऊन गेले एकदा, मागच्या वर्षी लावलेली होती. आणि आता त्याच्यानंतर परत लागलेले बारीक बारीक लिंब आहेत त्याला मस्त. आणि हा घरा पाठीमागचा आंबा आहे. तर जेव्हापासून या घासाच्या दांडाला पाणी आल्यापासून इतका मस्त बार लागलेला आहे, तुम्ही पहा. आणि सगळ्यात सुरुवातीला ह्याच झाडाला म्हणजे बार लागलेला आहे, कारण अजून अजून घरापुढच्या आंब्याला कोणत्याच म्हणजे बार लागलेला नाहीये. आणि त्यानंतर इकडं कविता चालू आहे, आता दुपारचं जेवण वगैरे झाले आणि भांडे घासायचं काम चालू आहे. आणि इकडं पोरांचं चालू आहे धिंगा मस्ती, शंभू, दिदी आणि सोनपापडी, त्यांचं काय दिवसभर चालूच राहतं काही ना काही. आणि त्यानंतर इकडं हे चालू आहे आता मम्मीचं, मम्मी आलेल्या आहे आता तुरी झोडायला, कारण मम्मीची ती काठी होती ती हरून गेली का काय काय माहिती. तर घरा म्हणजे घरापुढं लावलेल्या होत्या थोड्याशा तुरी, इरूड झाडं, तर त्या सोंगलेल्या होत्या. आणि त्यानंतर त्या आता कुटायचं काम चालू आहे मम्मीचं.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो
आणि मी कविता Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, आज काय तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे, तर आज आहे 1 तारीख, म्हणजे आज हॅपी न्यू इयर. तर आमच्याकडून आणि आमच्या पूर्ण परिवाराकडून आपल्या युट्यूब फॅमिलीला आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आजपासून लागलेलं आहे 2025. तर कालपर्यंत होतं 2024 आणि 2024 इतकं आनंदाचं गेलेलं आहे, तसंच आम्हाला 2025 पण जावा.
आणि आमच्या म्हणजे आम्हाला तर चांगलंच जावं 2025 हे वर्ष, पण तसंच तुम्हाला सगळ्यांना पण 2025 हे वर्ष एकदम आनंदाचं, सुखी समाधानाचं जावा, हीच आम्ही म्हणजे देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तसंच बाकी मग कसं राहतं की मागच्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये तर का आजच नवीन वर्ष लागलं, तर कालपर्यंत तर 2024च होतं. तर तोपर्यंत बी आम्ही म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओमधून सांगतच गेलो की म्हणजे कसं राहतं आपलं की सगळ्यांनी जर असं समजून हे करून जर राहिलं ना तर भारीच राहतं. तर त्यासाठी आम्ही दोघी जण जसं राहतो तसं तुम्ही सगळ्यांनी राहावं. तसंच आमची फॅमिली तुम्ही बघितलीच का आम्ही किती म्हणजे मिळून मिसळून राहतो. तर आम्हाला बी असं वाटतं की सगळ्यांनीच तसं राहिलं ना तर एकदम म्हणजे सगळेच सुखी राहतील. आणि देवाला तर आमची प्रार्थना आहेच की सगळ्यांनी मी म्हणजे सगळ्यांना 2025 हे वर्ष एकदम चांगलं गेलं पाहिजे.
तर तुम्हाला माहीतच होतं की काल म्हणजे शेवटचा दिवस होता 2024चा आणि आमची ताई पण आल्या त्या. तर ताईला म्हणजे खरं मेन थांबायचं होतं बरं का 2-3 दिवस. तर ताई थांब म्हणजे 2-3 दिवस करताच आल्या त्या, पण भाऊन फोन केला आणि काहीतरी काम निघलं ताई मागं अर्जंट, तर ताईला आज जावं लागलं. आणि आता आमच्या दीदीच्या पण सुट्ट्या संपलेल्या आहेत, हा ना दीदी?
संपल्या का?
तर दीदीला पण आज जायचंच आहे, म्हणजे 4 वाजता जाईल.
कधी संपल्या? नाताळच्या सुट्ट्या होत्या.
किती वाजता जायचं?
आता आज 1 तारीख आहे, संध्याकाळी जायचं का?
संध्याकाळी जायचं ना.
आता नाताच्या सुट्ट्या होत्या 10 दिवस, तर त्या पण संपलेल्या आहे आता. आणि आता जाईन शाळेमध्ये, 10 दिवसापासून होती आलेली, आणि आता मग जाईन आता उद्यापासून तर शाळा चालू होणार तिची आता.
कोथिंबीर एकदम भारी उतरली आहे ना.
मस्त आली पाहिजे ना आता कोथिंबीर,
आणि ते पण एकदम अशी लाईन लाईन मध्ये आली.
तासन तास दिसू राहिली आता एकदम भारी.
बा किती 12-13 दिवस झाले.
हा 15 दिवस झाले असं बरं का, कारण 12 दिवसात आहे का एकदम अशी म्हणजे त्याचे जे कुण्या कुण्या आहे का त्या वर निघत राहत्या.
हा का,
आणि आता पाय म्हणजे 2, 12, 15 एक दिवस झाले असन, एकदम मस्त दिसू राहिली आता आपली कोथिंबीर. तर पहा तुम्ही.
एकदम भारी उतरली. आणि अजून काही गवत बिवत नाही बरं का.
आणि गवत होतच बरं का, कारण आता कपाशीच वावर म्हणल्यावर गवत होणारच त्याच्यामध्ये.
नाही गवत होईल पण अजून काही गवत नाही सध्या.
हा ना, मग किती मस्त उतरली पाहिजे ना, चांगली पेरली म्हणजे मस्त पेरणी पण चांगली झाली बरं त्याची.
अजून 2-3 दिवसांनी भारी दिसन एकदम तासून तास.
हो एकदम भारी दिसत. पण म्हणलं चला आता हे किती हे भिजली किती नाही पाहायला आलो होतो आम्ही वावरामध्ये.
पोरं पहा तिकडं स्प्रिंकलर कडे गेले. कालच पाणी देईल ना याला.
हे काय स्प्रिंकलरचं पाणीच कसं बाई, ते पोर पाय कुठे गेले, शंभून सोनपापडी पाहिले.
कोथिंबीर तोडून टाकायला बसले सगळी.
अरे इकडे या चला.
सोनपापडी चांगली उतरली कोथिंबीर ना. पाणी पण दिलं का आता चांगलं दिसत.
तर बघा कोथिंबीरच्या वावरात गेलो होतो आणि तसंच आबा आणि कविता पुढे गेले, कारण कपाशीच्या वावरात आपले जनावर बांधलेले होते. कविता दम्मानी आण, दम्मानी आहे. तर त्यांचा बी टाइम झाला, कारण आता बघा रे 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 गावडी. ताण लागली जरा, दिवसभर चरत येत वावरात. तर पहा आता तो काय तिकडे गेला, तुम्हाला पायासाठी तिकडे गेलता.
शंभू कुठे गेला? काय शंभू, आम्ही इकडून आलो, चाल चाल.
आणि पहा मस्त जनावर हौदात पाणी पिऊ राहिले.
ले चाल ना
मग
सकाळी बांधेल राहते ना.
मग सकाळी बांधायला राहते ना.
सकाळी पाणी नाही पिले तसेच गेले आज.
अरे शंभू इकडे आले मम्मी त्या, चाल. तू रुसून गेलाय तिकडं, रुसून गेला तू तिकडं.
तर पहा आता संध्याकाळचा टाइम पण झालेला आहे आणि गाया पण घरी आणल्या. तर गायांना चालू होती कुट्टी टाकायची का आता.
मुरगा असा साठून जर ठेवला ना लई दिवस राहतो बी चांगला. आणि आपण दरवर्षीच एवढे बोत भरून ठेवत राहतो. ए त्यात काय उतरती, गरम आहे आतमध्ये.
नाही जाऊन दे.
नाही का
मी उकरीतो ना.
काय उखरीतो तू?
तर गाय पण पहा कुट्टी किती भारी खाती. म्हणजे कुट्टी आपण नवरात्रामध्ये अशी तवा मका निघत तवा काढून ठेवली राहते आणि मका काढी का मीठ जर जास्त टाकले ना बहुत भरायला आला तर कुट्टी चांगली पण राहती आणि चव पण चांगली राहती. तर गाय पहा किती भारी खाती. तर पहा गायांसाठी गव्हाणी पण बनवलेल्या होत्या आणि गव्हाणीमध्ये जर कुट्टी टाकली ना कुट्टी वाया पण नाही जात आणि गायांना खाता पण येते, माती ना त्यांना भरत नाही. तर सगळ्या म्हणजे आता बैलांना पण आपल्याला कुट्टी टाकायची आहे, तर बैल पण चांगली कुट्टी खाते, खाली सांडत नाही काही नाही.
तर हे बघा आम्ही म्हणजे तुरीचं जे भुसकट होतं ना ते एक बोधरी काम झालं होतं आपला मुरघासाचा. तर त्याच्यामध्ये हे बघा तुरीचं भुसकट सगळं हे करून ठेवलंय, कारण मग जनावरांना बकऱ्याला पानकाळ्यामध्ये लय भारी राहतंय, कारण मग कोरडं राहतं ना तर मग लय भारी खात्यात बकऱ्या. इकडं मम्मी चालू होतं थोडंसं जे थोड्या तुरी होत्या ते हे करायचं कुटायचं काम, आणि त्याच्यात भरपूर भुसकट निघलेलं होतं. तर तेव्हा कविता आता घमिले भरून याच्यात आणून टाकू राहिली.
बकऱ्याला भारी खाते.
बकऱ्याला मग पानकाळ्यामध्ये बी वल्ला राहत होतं, मग हे भुस मस्त कोरड राहतं ना तर लय भारी खात्या. पावसा पाण्याचं मग बरं राहतं. अरे सोनपापडी पाहिजे सगळं.
तर पहा इथं बकरांना आम्ही पाला बांधलेला होता आणि बकरा पण पाला एकदम भारी खात होते. पण शंभूचं चालू होतं त्यांना मारायचं काम, कारण की शंभू इकडं तारीच्या बाहेरून उभा होता आणि इकडं मोठाल्या बकऱ्या आहे आपल्या दोन्ही साईडला, दोन म्हणजे लहान पिल्ल एक इकडे आणि मोठं एक इकडं. तर आत्ताच बकऱ्यांखाली झाडून पण घेतलेलं आहे. तर आता चाललो होतो मी आणि शंभू बाहेर. तर इकडं शंभू आणि मी तई झाडीत होते आणि शंभूना पण पहा कसा घोळ घेतला आणि लगेच झाडायला लागला. तर संध्याकाळचा टाइम कसा म्हणजे 5च्या नंतर झाडायचा राहतो. तर आम्ही गाया तिकडून आणल्या वावरातून आणि इकडं झाडायचं राहिलं होतं. तर तई आणि मी घेत होते झाडून. तर शंभू पहा कसा येड्यावानी करतो, घोळ पण देत नव्हता झाडायला. तर पहा म्हणजे गाया दिवसभर जर इकडं बांधल्या ना तर जिकडं आपले पहिले संध्याकाळच्या टायमाला गाया बांधलेल्या राहत्या का तर तिकडं राडा पण नाही होत. आणि आजच तुरट्या झोडून
शंभू उठ ना, शंभू उठ ना,
उठ ना, चला. काय हातपाय नाही द्यायचे काय? हा
सगळा मातीला भरला ना तू.
सोनपापडी कसला आता मारितो.
सोनपापडी आवडला बरं का बाय. सोनपापडी आताच मातीतून खेळून आली ना, आता हात पाय धुतले.
सोनपापडी पाय किती मस्त मेकअप केला. तुला नाही करायचं का?
चला जायचं गावाला आपल्याला.
दिवसभर किती माती खेळतो शंभू तू, हा किती हातपाय घाण करून टाकले. पहा आता आमचा शंभू दिवसभर इतका माती खेळतो आणि सकाळचे कपडे पहा किती घाण करून टाकलेले. आता डबल कपडे घालावं लागन, ओल्ला पण होतो पाणी आणि मातीला लागत शंभू खेळायला. हा शंभू थांब थांब, तोंड धुवायचं पाय.
चहा टाकला काय?
टाकला ना.
पोरं पा गाडीला कशी अडवण करू राहिली आता.
ते कवाच रडत होता, मग पप्पा म्हणे त्याला आता गाडीवर चक्कर आणतो, सगळे सगळे जाऊन बसले लगेच.
मेकअप केला तरी राहील नाही आता.
चला चहा घ्यायला सगळे.
सगळ्यांना टाकला ना चहा?
हा.
चला मग काय सगळ्यांना चहा देऊ. तर पा चहा पण झालेला आहे आणि सगळेजण चहा घेऊ राहिले. तर शंभूचं पण चालू आहे दूध चहा प्यायचं. सुन बापडी इकडे आली तू दूध चहा पिते. दीदीला नाही दिला का?
दीदी बसली फोन पाहत घरात.
हा का?
दीदी चाल ना बाहेर.
पप्पाला, पप्पा तुम्ही घेतला चहा?
तर आता संध्याकाळची वेळ पण झाली आणि आमचं चालू होता चहा. तर या सगळेजण चहा प्यायला. शंभू झाला का चहा पिऊन? थोडं राहील घे पिऊन आवर. झालं का? पळात खेळायला वा.
तर पा म्हणजे सगळ्यांनी चहा पण घेतला आणि संध्याकाळचा टाइम झाला होता. तर आता पेटवलेली चूल.
तर आता लगेच स्वयंपाकालाच लागायचं होतं. आणि आमचा छोटासा ब्लॉग हॅपी न्यू इयरचा तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आता चॅनलवर नवीन जर असले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.